नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या एकसष्ट पाटा जुनं माळशिरस मैदान. मागच्या वर्षी या मैदानाची मानकरी ठरली जोडी बिंजोडचा बादशाह mathur आणि हिंदकेसरी सर्जा. तर मित्रांनो, यावर्षीसुद्धा लोकांना उत्सुकता होती की यावेळीसुद्धा हा पायरा होईल, पण मित्रांनो यावेळी चर्चा आहे ती bakasur आणि सर्जाची ही जोडी आपला पलताना दिसेल. आणि मित्रांनो, उद्याच्या मैदानाला mathur आपल्याला दिसणार नाही. मी स्वतः राहुलदांना कॉल केला होता. अ, मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून लाईव्ह आलो होतो आणि तेव्हा मला कमेंट आल्या की राहुलदांचे जे मित्र आहेत त्यांच्याच कमेंट आल्या की उद्या mathur येणार नाही. म्हणून बोललो उगाच प्रेक्षकांना खोटे अपडेट कशाला द्यायची, म्हणून मी राहुलदांना स्वतः कॉल केला. तर दादा बोलले उद्याच्या मैदानाला अ, mathur येणार नाही. आणि मित्रांनो, दादा थोडे घाईत होते म्हणून मी पुढचं नियोजनसुद्धा विचारलं नाही. परंतु मित्रांनो, उद्याच्या मैदानाला बिंजोडचा आपला बेताब बादशाह अ, उद्या नाही येणार. आणि ही व्हिडिओ बघून भरपूर बैलगाडाप्रेमी थोडे नाराज झाले असतील, कारण ज्या मैदानात mathur असतो त्या मैदानात म्हणजे सर्वांना आनंद असतो, कारण mathur प्रेमींची संख्या अखंड महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा भरपूर आहे. परंतु मित्रांनो, अ, खूप व्हिडिओ आल्या पायऱ्यांच्या mathurच्या वगैरे, परंतु मित्रांनो mathur उद्या उद्याच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात नाही येणार. आणि मित्रांनो, शंभर टक्के खरी अपडेट आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.